अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच, एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार शनिवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज श्री गणेश जयंती आहे. अगदी प्रत्येकाच्या घरामध्ये सकाळपासून गणेश जयंतीच्या काही ना काही सेवांची, उपायांची सुरुवातही नक्की झाली असेल. कुणाच्या घरात गणपती बाप्पांचं आगमन झालं असेल, कुणी गणपतीच्या मंदिरात गेलं असेल, तर कुणी आपल्या घराच्या आजूबाजूला कुठेही जिथे गणपती बाप्पांची म्हणजे स्थापना झालेली आहे, ज्यांच्या घरात गणपती बाप्पा आलेले आहेत, तर त्यांच्या घरामध्ये जाऊन दर्शन घेतलं असेल. कारण गणेश जयंतीचा दिवस हा गणपती बाप्पांची सेवा करण्यासाठी, बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी ही गणेश जयंती अत्यंत महत्त्वाची मानली जाते. हा गणपती बाप्पांचा जन्म उत्सव म्हणून संपूर्ण देशभर, संपूर्ण महाराष्ट्रभर मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. गणपती बाप्पा जे विद्येचे दैवत आहेत, गणपती बाप्पा जे बुद्धीचे दैवत आहेत, गणपती बाप्पा हे सुख आणतात आणि आपल्या जीवनातील दुःख ही दूर करतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गणेश जयंतीला करावायचा एक अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. हा उपाय बिघडलेली नाती दूर करण्यासाठी, आपल्या घरावर किंवा कुटुंबावर आलेली संकटं दूर करण्यासाठी, आपल्या आयुष्यातून एखादं आपल्या हक्काचं जवळचं नातं आपल्यापासून लांब गेलेलं असेल तर ते नातं पुन्हा परत आणण्यासाठी, आपला आई सॉरी आपली आई, आपला भाऊ, आपले वडील असतील, आपला पती असेल, आपला मुलगा असेल, जर तुमचंच जवळचं हक्काचं तुमच्याशी कुणी बोलत नसेल, राग रुसवा धरून बसलेलं असेल, तुमच्यापासून दूर गेलेलं असेल, तर त्या प्रत्येक नात्याला जवळ आणण्यासाठी, दूर केलेल्या प्रत्येक नात्याला जवळ करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज गणेश जयंतीपासून ही एक वस्तू तुम्हाला तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायची आहे. आजपासून ही वस्तू तुम्ही तुमच्यासोबत ठेवायला, तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर होतील, अडीअडचणी निघून जातील, संकट दूर होतील, मनातील इच्छा पूर्ण होतील, लोक तुमच्याशी बोलण्यासाठी तळमळतील, भेटण्यासाठी तडफडतील, न बोलणारी जी लोकं आहेत ती तुमच्या मागे मागे फिरू लागतील. बघा, वर्षातून फक्त हा उपाय आपल्याला एकदाच करता येतो गणेश जयंतीला. समजा मासिक धर्म किंवा सूतक काळ असेल तर मग तुम्ही हा उपाय चतुर्थीच्या दिवशी, जी संकष्टी चतुर्थी असते किंवा अंगारकी चतुर्थी असते, त्या चतुर्थीला म्हणजे ही उपाय हा उपाय ही सेवा केली तरीही चालेल. आता यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरात गणपतीची मूर्ती असणं आवश्यक आहे. आपल्या देवघरामध्ये किंवा आपल्या घरामध्ये जिथे गणपती बाप्पांची मूर्ती असेल त्याला हळदी कुंकू लावायचं, समोर एक दिवा लावायचा, उदबत्ती लावायची. यानंतर तुम्हाला सात काळ्या वेलच्या घ्यायच्या आहेत. जशा हिरव्या वेलच्या, हिरवे वेलदोडे असतात, तसेच सात तुम्हाला काळे वेलदोडे घ्यायचे आहेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला सात खडी साखरेचे खडे घ्यायचे आहेत. बघा, उपाय नीट आहे का, पुढे अत्यंत महत्त्वा महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे.
या दोन गोष्टी एकत्रित घेतल्या, सात काळ्या वेलच्या आणि सात खडी साखरेचे खडे. सगळ्यात पहिले काय करायचं, एक लाल रंगाचं कापड घ्यायचं, त्या लाल रंगाच्या कापडामध्ये दोनही वस्तू घालायच्या, त्या कापडाला गाठ मारायची, याची एक छोटी पोटली तयार करायची. आता ही तयार केलेली पोटली उजव्या हातात घ्यायची, ती अभिमंत्रित करायची. अभिमंत्रित करत असताना तुम्हाला सगळ्यात पहिले पाच मिनिटं शांत राहायचं आहे. जो व्यक्ती तुमच्याशी बोलत नाहीये तुम्हाला त्या पोटलीमध्ये किंवा डोळे बंद करून तो व्यक्ती तुमच्याशी बोलत आहे असं फील करायचं आहे. समजा तुमचा पती असेल, तुमचा भाऊ असेल, तुमची बहीण, तुमची आई, जो कोणी असेल, तर तुम्हाला ते पूर्ण चित्र डोळ्यासमोर आणायचं आहे. पाच मिनिटं ते चित्र डोळ्यासमोर आणलं, ते आपल्याशी बोलत आहेत, आपल्याकडे रिटर्न आलेले आहेत, आपल्या आयुष्यात ते पुन्हा परत आलेले आहेत. हे चित्र पूर्ण डोळ्यासमोर आणलं की त्यानंतर जो मंत्र सांगतेय हा मंत्र म्हणायचा. मंत्र एकशे एक वेळा म्हणायचा. ओम ह्रीम श्रीम क्लीम, ओम ह्रीम श्रीम क्लीम राहुल वश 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 स्वाहा. ओम ह्रीम क्लीम श्रीम राहुल वश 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 स्वाहा. ओम ह्रीम क्लीम श्रीम राहुल वश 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 स्वाहा. ओम ह्रीम क्लीम श्रीम राहुल वश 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 स्वाहा. ठीक आहे, हा मंत्र एकशे एक वेळा तुमचा म्हणून झाला की त्याच्यानंतर ही तयार केलेली जी पोटली आहे ही आज गणेश जयंतीपासून तुम्हाला एकवीस दिवस आपल्यासोबत ठेवायची. एकवीस दिवस किंवा चतुर्थी येईपर्यंत, म्हणजे जी पुढची संकष्टी किंवा चतुर्थी येईल, अगदी एक महिनाभर तुम्ही ठेवलं तरीही चालेल. तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे ही पोटली. त्याच्यानंतर जेव्हा पुढची चतुर्थी येईल तर त्यावेळी काय करायचं, यामध्ये घातलेल्या वेलच्या आणि त्याच्यासोबत घातलेली खडी साखर दोनही गोष्टी काढायच्या, त्या मिक्सरला किंवा खलबत्त्यात टाकून त्याची पावडर तयार करायची. आता तयार केलेली ही जी पावडर आहे ही तुम्हाला कापरासोबत आपल्या घरात जाळायची आहे. जो व्यक्ती आपल्याशी बोलत नाहीये त्याला थोडी तरी याची धुरी द्यायची आहे. म्हणजे हा जो कापूर आपण पेटू त्याच्यामध्ये जेव्हा आपण हे खडीसाखर आणि वेलचीची पावडर आपण त्याच्यामध्ये जेव्हा टाकू तेव्हा त्याचा थोडा तरी थोडासा तरी गंध सुगंध त्याच्यापर्यंत पोहोचेल, यासाठी तुम्हाला प्रयत्न करायचे आहेत. म्हणून लक्षात ठेवा, तो व्यक्ती जेव्हा आपल्या घरात येईल किंवा काहीतरी करून त्या व्यक्तीला आपल्या घरात बोलवा. समजा त्याचा फोटो असेल तर तुम्ही फोटो समोर ठेवा, त्या फोटोला तुम्ही याचा धूर अर्पण केला, याचा म्हणजे याचा जो स्मेल आहे तो अर्पण केला तरीही चालेल. शक्य असेल तर ती व्यक्ती असेल तर उत्तम राहील. जसा या दोनही गोष्टींचा सुगंध म्हणजे वेलची आणि त्याच्यासोबत घातलेली खडीसाखर जसं प्रज्वलित होईल आणि याचा सुगंध जेव्हा त्या व्यक्तीपर्यंत एक कणभर तरी पोहोचेल त्या क्षणापासनं हा उपाय तुम्हाला शंभर टक्के लाभ देताना दिसेल.
ती व्यक्ती तुमच्याशी बोलायला लागेल, तुम्हाला आवाज द्यायला लागेल, तुमच्याकडे रिटर्न येईल, तुमच्याकडे मागे फिरून येईल. ज्या ज्या लोकांनी अपमानित केला होता ती लोकं मान देतील, सन्मान देतील. तुमच्या आयुष्यातील असंख्य अडचणी ज्या आहेत त्या सुटून जातील. सतत येणारं अपयश दूर होईल, यश मिळत जाईल. समाजामध्ये तुमची थांबलेली जी प्रगती आहे ना ती व्हायला सुरुवात होईल. खूप साधा आणि खूप सोपा उपाय आहे बघा. समजा आता मी उपायाला सुरुवात केली आणि पुढे पाच सहा दिवसात मासिक धर्म आला तर काय करायचं? मासिक धर्म जर तुम्हाला आला तर अशा वेळेस ही पुडी जी आहे ती काढून एकाच ठिकाणी ठेवा, सोबत ठेवू नका. उशीखाली असेल, देवघरात असेल, तिजोरीत असेल किंवा जिथे सेफ्टी जागा असेल तर अशा ठिकाणी ही पोटली जी आहे ती ठेवा. ठीक आहे. जेव्हा तुमचे ते पाच दिवस उलटून जातील मग त्याच्यानंतर पुन्हा ही पोटली आपल्या सोबत ठेवा. दिवसात सतत सोबत ठेवायची आहे आणि रात्री झोपताना मात्र ती आपल्या उशी ठे उशीखाली किंवा उशी जवळ ठेवायची आहे. लक्षात ठेवा, पुन्हा एकदा तुम्ही एकवीस दिवस जवळ ठेवू शकतात किंवा चतुर्थीपर्यंत जवळ ठेवली तरीही चालेल. पण जेव्हा एकवीस दिवस पूर्ण होतील किंवा जेव्हा पुढची चतुर्थी येईल तेव्हा याची पावडर करून मात्र तुम्हाला ती जाळायची आहे आणि त्याचा सुगंध त्या व्यक्तीपर्यंत तुम्हाला पोचवायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे, लाल किताबमधील उपाय आहे, नक्की करा. बघा, <clears throat> खडीसाखर आणि काली वेलची ह्या दोनही गोष्ट गोष्टी नवग्रहांना स्थिर करणाऱ्या आहेत, शुक्र आणि गुरुग्रह मजबूत करणारे आहेत, अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करणारे आहेत, समोरील व्यक्तीला अट्रॅक्ट करणारे आहेत, मोहिनी निर्माण करण्यासाठी या दोनही गोष्टी खूप प्रभावी आहेत. जशा या दोनही गोष्टी एकत्रित घ्याल, अभिमंत्रित घ्या कराल, जेव्हा या दोनही गोष्टी तुम्ही सोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात कराल तुम्हाला कुठेतरी दिसेल अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज व्हायला लागेल. तुमच्यातील म्हणजे तुमच्यामध्ये असणारी निगेटिव्हिटी कुठेतरी कमी होईल. ज्या गोष्टींमुळे समोरचा व्यक्ती तुम्हाला व्हॅल्यू देत नव्हता, ज्या गोष्टींमुळे समोरचा व्यक्ती तुम्हाला सतत टाळत होता, अपमानित करत होता, त्या गोष्टी तुमच्यातून कुठेतरी निघून जातील. आणि जेव्हा ह्या गोष्टी तुमच्यातून निघून जातील एक चार पाच दिवसात, तेव्हा त्यानंतर तुमचा म्हणजे तुमच्या बोलण्याचा, तुमच्या वागण्याचा, तुमचा दि तुमच्या दिसण्याचा, सगळ्याच गोष्टींचा एक इम्प्रेशन त्या समोरच्या व्यक्तीवर पडायला लागेल. कारण खडीसाखर आणि काळी वेलची या दोन्ही गोष्टी इम्प्रेशन पॉवर वाढवण्यासाठी खूप प्रभावी आहेत. खूप साधा आणि खूप प्रभावी उपाय आहे, नक्की करा. श्री स्वामी समर्थ.